नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची व विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या संदर्भातली. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने येवल्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच राबवण्यात आलेल्या ठिकाणी मोहिमेत 6 टन कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात आली आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त स्वच्छ भारत अभियानचे महास्वच्छता दूत तथा पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय संकुलात येवला येथे ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी 6 टन कचरा संकलित करण्यात आला असून या मोहिमेचा परिसरात कौतुक करण्यात येत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत येवल्यामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. आज त्यांच्या जन्मदिनानिमित्ताने ही सर्व मोहीम राबवण्यात येत आहे. ही मोहीम सरासरी आज 10 ते 15 वर्षापासून सुरू आहे. येवल्यामध्ये दरवर्षी ह्याप्रमाणे स्वच्छता मोहीम करून हजारो टन कचरा गोळा केला जातो. नगरपालिकेला याचं सहकार्य होतं, पण या निमित्ताने सर्व येवला ग्रामस्थही यांना मदत करतात.
दरवर्षी मी व आमचे सर्व सहकारी इथं सहभागी होतात असत्या. येवले नगरपालिकेला सुद्धा याचं मोठा सहकार्य मिळत असतं, कारण हे जे कार्यकर्ते आहेत, 67 ते 100 कार्यकर्ते आहे, यांनी सकाळी 8:30 वाजेपासून हे स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. 101 भोत असा कचरा गोळा केलेला आहे. कुठली संघटना अशी नाही की इतके प्रामाणिकपणे काम करत असत्या. ही संघटना अशी आहे की ही स्वतः तन मन धन लावून स्वतःचे झाडू आणून पावडे आणून स्वतः ही संकल्पना राबीत असत्या. याच्यात कर्माशी असेल, लहरे असेल, त्यांची सर्व टीम असेल, ही अगदी प्रामाणिकपणे स्वच्छता मोहीम राबवित आहे. आत्ताच तहसील आवारामध्ये खूप स्वच्छता मोहीम राबवली. आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते त्याच्यात सहभागी झालो.